नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. गव्हर्नमेंट जॉब, सरकारी नोकरी, लघुलेखक पदांच्या जागांसाठी भरती जाहीर. सरकारी नोकरी अर्ज करण्यासाठी हा व्हिडिओ पाहायचा आहे. लघुलेखक पदांच्या जागांसाठी भरती जाहीर सुरू. तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आहे या व्हिडिओमध्ये आपण charity commissioner maharashtra bharti दोन हजार चोवीसबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर महाराष्ट्र शासन आहे, त्यांनी प्रशासनाने एक नवीन रिक्त जागांची भरती सुरू केलेली आहे. या भरतीमध्ये सामान्य प्रशासक विभाग म्हणजे म्हणजेच सरन्यायालय यांच्यात प्रगतीवरती असणार आहे. तर त्याबद्दलच्या आता आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, charity commissioner maharashtra bharti दोन हजार एकोणीसला सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये पदे काय असणार आहेत, त्यासोबतच भरती विभाग कोणता असणार आहे, पगार किती मिळणार आहे, त्याबद्दलची सर्व त्रुटी व सर्व माहिती आपण या ब्लॉगमध्ये या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मित्रांनो, यात लाग या व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती जाणून घेऊया. भरती विभाग हा जो भरती विभाग असणार आहे तो आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबईद्वारे ही भरती विभाग करण्यात आलेला आहे. भरतीचा प्रकार महाराष्ट्र शासनाचा सरकारी विभाग आहे, त्याच्यामध्ये हा भरती प्रकार असणार आहे. भरतीची श्रेणी राज्य सरकार महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत ही भरती स काढण्यात आलेली आहे. पदाचे नाव लघुलेखक असे या पदाचे नाव असणार आहे. शैक्षणिक पात्रता वेगवेगळ्या भरतीनुसार वेगवेगळे येथे शैक्षणिक पात्रता असणार आहे. अर्ज पद्धती ऑफलाईन पद्धतीने तुम्ही येथे अर्ज करू शकणार आहात. वयोमर्यादा पासष्ट वय वर्षपर्यंत वय असलेल्या उमेदवारांचे अर्ज करू शकणार आहेत. भरतीचा कालावधी या भरतीसाठी सेवानिवृत्त अधिकाऱ्यांसाठी कंत्राटी पद्धतीने भरती करण्यात आलेले आहेत. एकूण पदे या नोकरीसाठी रिक्त पदे एकूण चार रिक्त पदे असणार आहेत. नोकरी ठिकाण या जॉबसाठी मुंबई हे नोकरीचे ठिकाण असणार आहे. अर्ज पाठवण्याचा पत्ता या भरतीसाठी मादाम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई. हे पहा तुम्ही, अशी ही भरती असणार आहे. पूर्ण डिटेल्स या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला कसा वाटला? आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण charity commissioner maharashtra bharti दोन हजार चोवीसबद्दलची संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. कशी वाटली माहिती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.